डास निर्मूलनासाठी फवारणीची मागणी. राहता तालुक्यातील गोगलगाव येथे स्थानिक परिसरात घाणीची समस्या असल्याने डासांची पैदास वाढली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. डास निर्मूलनासाठी गावात फॉगिंग मशीनद्वारे धुरळणी व फवारणी करण्यात यावी अशी मागणी तालुका आरोग्य अधिकारी राहता व ग्रामपंचायत गोगलगाव यांच्याकडे ग्रामस्थांनी केले आहे. गावातील घाणीमुळे डासांची पैदास प्रचंड वाढली आहे. यामुळे चिकनगुन्या, डेंग्यू सारखे लक्षण दिसून येत आहे. अशा वेळी लहानग्यांपासून वृद्धांनाही डासांचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. परिसरात काळसर पांढऱ्या रंगाचे डास दिसून येत आहे. त्यामुळे डेंग्यू सदृश आजाराची भीती वर्तवली जात आहे. डासांचा बंदोबस्त लावण्यासाठी गावात फॉगिंग मशीनद्वारे धुरळणी व नाल्यामध्ये औषधांची फवारणी करणे गरजेचे झाले आहे. तसेच स्थानिक प्रशासनाने गावातील साफसफाई करावी अशीही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावर सर्वांचे लक्ष लागलेले आहे. प्रशासन फवारणी करण्यासाठी किती दिवसांचा कालावधी घेत आहे? आज गावातील नागरिक डासांमुळे त्रस्त झालेले आहेत.
नमस्कार, मी सौरभ चौधरी, राहणार गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आज आम्ही इथे सर्वजण एक कारणास्तव जमलेलो आहे. आज गोगलगावमध्ये डासांनी भरपूर गेल्या एक महिन्यापासून धुमाकूळ घातलेला आहे. आज डेंग्यूसारख्या आजाराशी लोक आज तोंड देत आहे. आज एवढी गंभीर परिस्थिती झालेली आहे. आम्ही वारंवार तालुका आरोग्य अधिकारी यांना तक्रार केलेली आहे व विनंती केलेली आहे, पण अद्याप आणि आत्तापर्यंत ते आमच्या विनंतीला कोणत्याही प्रकारे मान दिलेला नाही. पण आज डासांनी गोगलगाव पंचकृषीमध्ये थैमान घातलेला आहे. आमची तालुका तालुका आरोग्य अधिकारी व ग्रामपंचायत गोगलगाव यांना विनंती आहे, त्यांनी या डासावर एक धूर फवारणी लवकरात लवकर करावी या अशी विनंती आहे. मी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत गोगलगाव व तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती राहत आहे इथे विनंती अर्ज देखील दिलेला आहे, परंतु माझ्या विनंती अर्जाला अद्याप आणि आतापर्यंत कोणत्याही प्रकारे त्यांनी विचारात घेतलेला नाही व प्रतिसाद दिलेला नाही. त्या त्यामुळे आज रोजी आम्ही गावकरी इथे जमलेलो आहे. आमची अशी प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर तुम्ही यावर उपाययोजना करावी ही आमची विनंती आहे. आज गोगलगावमध्ये डासाचं प्रमाण वाढलेलं आहे का नाही?
भरपूर प्रमाणात वाढलेले, लहान लहान बाळांना डास चावून फार रक्त पिऊ राहिले.
मग एवढी भयानक परिस्थिती. आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे का त्वरित यावर दखल घ्यावी ही आपणास नम्र विनंती.